कवितेचं नाव आहे आमचा काळ. 80-85चा काळ आमचा मस्त. 80-85चा काळ आमचा मस्त, सर्वाचं हसणं होतं लई स्वस्त. आता हसाले इमोजी टाका लागते, इमोजी आमचा हसता हसता रडते. गेले ते दिस, राहिल्या त्या आठवणी, आजा आजी काका काकी घरी नाही कोणी. सारे घरी असून तरी फायदा काही नाही, सारे घरी असून तरी फायदा काही नाही. काही सिरियल, बाकी मोबाईलमध्ये राही. ताटातल्या सरगुंड्याचं नाव पडलं मॅगी. ताटातल्या सरगुंड्याचं नाव पडलं मॅगी. मायबाप घरी नाही, आता राहिले डॉगी. लय काही एवढंच, लय काही आहे एवढंच सांगतो आता. लय काही आहे एवढंच सांगतो आता. बरं वाटलं असन तर सांगा जाता जाता. किशोर धांदे. नमस्कार.